हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? खाताय ना? खाल्लंच पाहिजे. इथे कोण कोण आहे ज्यांना Spanj Dosa आवडतो? आवडतो पण बनवता येत नाही. चला तर मग मी आज तुम्हाला Spanj Dosa बनवायचा शिकवते. परफेक्ट असा Spanj Dosa बनवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 3 वाट्या तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ वापरताना रेशनचा तांदूळ वापरायचा आहे, पॉलिश केलेला तांदूळ नाही वापरायचा. 3 वाट्या तांदूळ घेतल्यानंतर 1 वाटी उडदाची डाळ घ्यायची. तांदूळ आणि उडदाची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून रात्रभर पाण्यात भिजवून ठेवायचे आहे. हे बघा, रात्रभर भिजल्यानंतर तांदूळ हे असे फुगतात. परफेक्ट असे तांदूळ आणि डाळ भिजून तयार आहे. चला तर मग वाटायला घेऊ. मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. जास्त पण बारीक पेस्ट करायची नाही, थोडीशी रवाळच ठेवायची आहे. हे बघा, अशा पद्धतीनेच ठेवायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने सर्व डाळ आणि तांदूळ वाटून घेऊया. हे बॅटर मी 7 ते 8 तास बंद झाकणाच्या डब्यामध्ये भिजायला ठेवून दिलं. हवाबंद डब्यात ठेवल्यामुळे हे बॅटर छान असं आंबल्या जातं. 7 ते 8 तास झालेले आहे. हे बघा, आपलं बॅटर किती छान असं फुगलेलं आहे आणि वास पण खूप छान येतोय. हे बघा, किती छान कापसासारखं मऊ आणि पांढरं शुभ्र दिसतंय. या बॅटरमध्ये आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या बॅटरमध्ये जराही पाणी वापरू नका. आपल्याला Spanj Dosa बनवण्यासाठी अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे. चला आता डोसे बनवायला घेऊ. सर्वप्रथम तवा तापायला ठेवू. तवा तापल्यानंतर त्यावर तेल सगळीकडे पसरवून घेऊ. तेलाचा वापर जास्त पण नाही करणार आहोत आपण. हे असं चमच्याने तव्यावर बॅटर टाकून घेऊ. मी इथे रेग्युलर तवा वापरलेला आहे, स्पेशल असा डोस्याचा तवा वापरलेला नाही आहे. पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपण बॅटरच इतकं छान बनवलेलं आहे की ते तव्याला थोडंसंही चिटकणार नाही. तुम्ही तवा कोणताही वापरा. तव्यावर बॅटर टाकल्यानंतर स्प्रेड करायचं नाही आहे, ते त्याच्या पद्धतीने जेवढं स्प्रेड होईल तेवढंच ठेवायचं आहे, कारण की आपण Spanj Dosa बनवतोय. एका बाजूने Dosa बनवून तयार आहे. आता आपण त्याला पलटवून घेतलं. दोन्ही बाजूने व्यवस्थित परतवून घेऊ. आपल्या डोशाने जाळी धरलेली आहे. बघा किती छान फुगलेला आहे. एकदम बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. खूप सोपा आहे बनवायला. तुम्ही तर बघितलंच आहे. मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही डोशाचं बॅटर बनवलं तर तुमचा Dosa एकदम परफेक्टच होईल. आपला Dosa बनवून खाण्यासाठी तयारच आहे. आता मी तुम्हाला दाखवते Dosa किती जाळीदार बनलेला आहे ते. बघा किती छान स्पंज तयार झालेला आहे. एकदम कापसासारखा मऊ लुसलुशीत झाला आहे. आता एक काम करा, खोबऱ्याची चटणी घ्या आणि त्याच्यासोबत ताव मारा. या खायला.